नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील कारवे येथील स्वराज्य मंगल कार्यालय येथे प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचे शिवव्याख्यान मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या व्याख्यानाला तालुक्यातील युवा वर्गाने मोठी गर्दी केली होती. हा उपक्रम एक सामाजिक उपक्रम म्हणून हे शिवव्याख्यान आयोजित केल्याची माहिती आयोजक डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी दिली. या दरम्यान शिवाजी पाटील तुतारी फुंकणार ह्या सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातमीबद्दल डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांना पत्रकारांनी विचारले असता पाहूया त्या काय म्हणाल्या.
प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील अ, यांचं शिवव्याख्यान होतं. त्याचबरोबर अ, काही अ, स्पर्धकांचे अ, शिवव्याख्यानावरती अ, स्पर्धा ठेवलेली आहे. तर अ, याबाबत तुमच्या काय भावना आहेत आणि हा कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
हा उपक्रम आम्ही एक सामाजिक उपक्रम म्हणून राबवलेला आहे. तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही कार्यक्रम बघितलेला आहे. इथं कुठलाही राजकीय विषय नव्हता. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की विशेषतः राजकीय लोकांच्या निष्ठेवर प्रश्नचिन्ह उभारलेलं आहे आणि बाकी पण जे प्रश्न समाजात निर्माण झालेले आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचा असेल, वाढत्या भ्रष्टाचाराचा असेल, अशा वेळी एक विचार सगळ्यांच्यातून आमच्या पुढं आला की कुठंतरी या युवकांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मोठा आदर्श या महाराष्ट्रात कुठला नाही आहे. तर त्या व्याख्याना माध्यम व्याख्यानाच्या माध्यमाद्वारे या युवकांपर्यंत पोचावं आणि कुठंतरी त्यांच्यावर हे चांगले संस्कार घडावे. जसं एका छोट्या वक्त्यानं सांगितलं, म्हणजे खूप त्याने तीन वाक्यात सांगितलंय की मराठे रुकते नाही, मराठे झुकते नाही और मराठे बिकते नाही. हा अवघ्या महाराष्ट्राला एक संदेश या दहा वर्षाच्या मुलानं दिलेला आहे. आणि हीच निष्ठा आणि हाच स्वाभिमान घेऊन चंदगडची जनता ही अतिशय इतिहासप्रेमी, शिवप्रेमी जनता आहे, ती हा संदेश घेऊन नक्कीच इथून पुढे वाटचाल करेल असा मला विश्वास आहे.
अ, ताई, अ, या निमित्तानं अ, तरुण पिढीसाठी ह्या आगामी निवडणुकीच्या काळात राहू द्या किंवा कुठेही अ, राजकारणात तरुण पिढीने यावं असं फक्त म्हटलं जातं, पण तरुण पिढीसाठी म्हणून अ, राजकीयदृष्ट्या आपण काय अ, संदेश द्याल किंवा काय संकल्प अ, मांडाल यावेळी?
माझ्या वडिलांनी मला नेहमीच एक संदेश दिला होता की if you want to change the system, you have to be part of the system. जर तुम्हाला ही सिस्टीम बदलायची असेल तर तुम्हाला ह्या सिस्टीमचा भाग व्हावं लागतं. त्यामुळे युवकांना जर ह्या देशाचा भवितव्य, हे भविष्य जर चांगलं हवं असेल तर राजकारणापासून लांब राहून चालणार नाही, त्यांना या राजकारणात भाग घ्यावा लागेल.
अ, महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपासंदर्भात खलबतं सुरू आहेत. तर आज एक बातमी आलेली आहे की आपल्या मतदारसंघातून अ, शिवाजी पाटील अ, जे भाजपचे नेते आहेत ते तुतारी फुंकणार असं अ, सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल होतंय. तर त्या संदर्भात अ, वरिष्ठांशी काही चर्चा झाली का आणि तिकीट वाटपामध्ये महाविकास आघाडीला हे तिकीट अ, नेमकं कुणाला जाईल आणि अ, कधी तिकीट जाहीर होईल?
आजचा हा सामाजिक कार्यक्रम असल्यामुळे, छत्रपती शिवरायांचा कार्यक्रम असल्यामुळे इथं राजकारण आणणं मला योग्य वाटत नाही आहे. पण एवढं नक्की सांगेन की शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या कुणाला यायचं असेल त्यांचं या पक्षात स्वागत असेल.